एखादं वाहन वर्षानुवर्षे चालू राहावं यासाठी त्याची नियमित देखभाल करणं आवश्यक असतं. अगदी तेच गणित आपल्या शरीराच्या इंजिनला म्हणजेच आपल्या पचनसंस्थेला तंतोतंत लागू पडतं. आपण दररोज चहा, कॉफी, फास्ट फूड, तेलकट तुपकट पदार्थ खातो तेव्हा आपली आतडी सतत ते पचवण्यात गुंतलेली असतात आणि जसजसे आपण या बाबीकडे दुर्लक्ष करत राहतो तसतसं आपल्या आतड्यांमध्ये घाण साचायला लागते, ज्याचा परिणाम थेट आपल्या आरोग्यावर होतो. थकवा, गॅस, बद्धकोष्ठता, त्वचाविकार आणि मानसिक तणाव सुद्धा. मित्रांनो, या गोष्टीचा कधी विचार केलाय का की तुमचं पोट पूर्णपणे साफ आहे का? तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटतं का? मन प्रसन्न आणि ऊर्जेने भरलेलं असतं का? जर या प्रश्नांची उत्तरं नाही अशी असतील तर समजून घ्या की वेळ आली आहे आतड्यांची साफसफाई करण्याची. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पाच असे प्रभावी पदार्थ जे तुमच्या शरीरातून विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन्स बाहेर काढतील, पोट साफ करतील आणि पचन संस्थेचा पूर्णपणे कायापालट करतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा, कारण हे उपाय केवळ पोटच नाही तर तुमचं संपूर्ण आरोग्य बदलून टाकू शकतात. नंबर एक, हळद. मित्रांनो, हळद ही आपण बहुतेक वेळा वापरतो ती त्वचेवर लावण्यासाठी किंवा खरचटलं भाजलं तर जखमांवर. पण तुम्हाला माहिती आहे का, हळद तुमच्या आतड्यांसाठीही तितकीच उपयोगी आहे. होय, कारण हळदीमध्ये असतो एक जबरदस्त घटक ज्याला कर्क्युमिन असे म्हणतात. हा कर्क्युमिन आपल्या पचनक्रियेची गाडी सुरळीत चालवतो आणि आतड्यांमध्ये झालेली सूज कमी करतो. अशी सूज अनेकदा आपल्या लक्षातही येत नाही, पण तीच सूज असते गॅस, अपचन, पोटदुखी किंवा बद्धकोष्ठतेचं मूळ कारण. मित्रांनो, यावर एक अतिशय सोपा आणि घरगुती उपाय आहे. दररोज सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये फक्त एक चिमूटभर हळद टाका आणि मग ते पाणी हळूहळू प्यायचं. ही साधी कृती तुमच्या आतड्यांमधली साचलेली घाण साफ करायला मदत करते. पचन संस्थेवरचा ताण कमी होतो आणि बद्धकोष्ठतेपासून हळूहळू मुक्ती मिळायला लागते. आणि हो, काही दिवसांनी तुम्हाला लक्षात येईल की शरीर हलकं वाटतंय, चेहरा उजळलेला दिसतोय आणि मन सुद्धा शांत आहे. तेव्हा ही छोटीशी सवय आजपासूनच सुरू करा. नंबर दोन, सफरचंद. पचन संस्था सुधारण्यासाठी एक नैसर्गिक उपाय. मित्रांनो, सफरचंद हे फळ फक्त चविष्ट आणि पौष्टिकच नाही तर आपल्या पचन संस्थेच्या आरोग्यासाठीही एक प्रभावी घटक आहे. लहानपणापासूनच आपण रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा हे वाक्य ऐकत आलो आहे, पण त्यामागचं विज्ञान समजून घेणं महत्त्वाचं आहे. यामध्ये असणाऱ्या पोषण मूल्यांचा आपल्या आतड्यांवर थेट आणि सकारात्मक परिणाम होतो. सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. त्यात सोल्युबल म्हणजेच पाण्यात विरघळणारं आणि इनसोल्युबल म्हणजेच न विरघळणारं अशा दोन्ही प्रकारांचा समावेश असतो. हे फायबर्स पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेषतः जेव्हा आपल्या आतड्यांमध्ये साचलेली घाण आणि टॉक्झिन्स बाहेर टाकायचे असतात तेव्हा हे फायबर्स त्यांची सफाई करण्यात मदत करतात.
इन्सोल्युबल फायबर मलनिर्मिती सुधारतो आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करतो, तर सोल्युबल फायबर आतड्यांतील चांगल्या बॅक्टेरियांना पोषण देतो, ज्यामुळे आतड्यांची कार्यक्षमता टिकून राहते. याशिवाय सफरचंदामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि पेक्टिन नावाचं विशेष फायबरही महत्त्वाचं आहे. हे घटक पचन संस्थेतील सूज कमी करण्यास, चयापचय वाढवण्यास आणि एकंदर शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतात. सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्यास पोट हलकं वाटतं, गॅस कमी होतो आणि थकवा दूर होतो. यामुळे फक्त पचन सुधारत नाही, तर त्वचेचा ताजेपणा आणि मानसिक प्रसन्नता देखील जाणवते. थोडक्यात सफरचंद हे केवळ एक साधं फळ नसून ते आपल्या आतड्यांसाठी एक नैसर्गिक उपचार आहे. दररोजच्या आहारात त्याचा समावेश केल्याने पचनसंस्था बळकट राहते, पोट साफ राहतं आणि संपूर्ण आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे सफरचंद हे नक्कीच नैसर्गिक डॉक्टर म्हणून घेण्यास पात्र आहे. नंबर तीन, पपई. पपई हे फळ केवळ तिच्या गोडसर चवीमुळेच प्रिय नाही, तर आरोग्यदृष्ट्या सुद्धा ते अत्यंत उपयुक्त आहे. विशेषतः आपल्या पचनसंस्थेच्या आरोग्याच्या दृष्टीने पपई एक वरदान ठरते. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत पचनाच्या तक्रारी वाढल्या असून गॅस, अपचन, पोटफुगी आणि बद्धकोष्ठता ही सामान्य समस्या झाली आहे. अशावेळी पपईसारखा नैसर्गिक आणि सहज उपलब्ध पर्याय खूप उपयोगी ठरतो. पपईमध्ये पपेन नावाचं एक विशिष्ट एन्झाईम असतं, जे पचनक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतं. हे एन्झाईम विशेषतः प्रथिनांचं विघटन करतं आणि अन्न पचवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद करतं. त्यामुळे जड अन्न खाल्ल्यानंतर पपई खाल्ल्यास अपचनाचा त्रास टाळता येतो. याच कारणामुळे पपई पचन सुधारण्यासाठी पारंपरिक घरगुती उपायांमध्ये देखील वापरली जाते. याशिवाय पपईमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. हे फायबर आतड्यांमध्ये साचलेली घाण सैल करतं आणि मलावाटे सहज बाहेर टाकण्यास मदत करतं. त्यामुळे बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून दिलासा मिळतो. अनेक लोक जे सतत पोट साफ न होण्याच्या तक्रारी करत असतात त्यांच्यासाठी पपई एक नैसर्गिक आणि सौम्य उपाय आहे. दर आठवड्यातून तीन ते चार वेळा पपई खाल्ल्याने पोट हलकं वाटतं आणि पचन संस्थेवरचा ताण कमी होतो. मित्रांनो, पपईचा आणखी एक फायदा म्हणजे ती सहजपणे आहारात समाविष्ट करता येते. सकाळच्या नाश्त्यात, संध्याकाळच्या खाण्यात किंवा अगदी मधल्या वेळेच्या स्नॅक्समध्ये देखील पपई खाणं सोपं आहे. शिवाय ती आपल्या शरीराला फक्त पचनासाठीच नाही तर त्वचेच्या आरोग्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही उपयोगी पडते. एकंदरीत पाहता पपई हे एक असं फळ आहे जे फक्त चवदारच नाही तर आरोग्यदायीही आहे. तिच्यातील पपेन आणि फायबर हे घटक पचन संस्थेला बळकट करतात, आतड्यांचं आरोग्य सुधारतात आणि शरीराला हलकं, ताजंतवानं ठेवतात. त्यामुळे पपईचा नियमित आहारात समावेश करणं ही एक चांगली सवय ठरते, विशेषतः अशा काळात जेव्हा पचनाच्या समस्यांमध्ये वाढ होत आहे. नंबर चार, जवस किंवा अळशी. आपल्या पचन संस्थेच्या आरोग्यासाठी अळशी अत्यंत उपयुक्त आहे. अळशीच्या बियांमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे, विशेषतः इन्सोल्युबल म्हणजेच अविरघळणारे फायबर, जे पचन संस्थेतून मलावाटे सहज बाहेर काढण्यास मदत करतात. यामुळे बद्धकोष्ठतेपासून सुटका मिळते आणि पोट नेहमी हलकं वाटतं. नियमित अळशीचा वापर केल्याने पाचनक्रिया सुरळीत राहते आणि शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच विषारी घटक बाहेर टाकले जातात. मित्रांनो, याशिवाय अळशीचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये असणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स. हे स्नायू, मेंदू आणि त्वचेसाठी उपयुक्त असलेले स्निग्ध घटक पचन संस्थेच्या आरोग्यातही महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरात जर सूज असेल तर ती कमी करण्यात अळशी मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. नियमित अळशीचा आहारात समावेश केल्यास पोटाचा ताण कमी होतो, आतड्यांचं आरोग्य सुधारतं आणि शरीराची कार्यक्षमता वाढते. थोडक्यात अळशी हा एक नैसर्गिक आणि सहज मिळणारा अशा प्रकारचा सुपरफूड आहे, जो आपल्या पचनक्रियेला बळकट करतो आणि संपूर्ण शरीराच्या स्वच्छतेत मोलाची भूमिका बजावतो. नंबर पाच, नाशपाती. मित्रांनो, नाशपाती हे अतिशय आरोग्यदायी फळ आहे, जे पचन संस्थेसोबतच संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर ठरतं. यामध्ये सोल्युबल फायबर भरपूर प्रमाणात असतं, जे पचन सुधारण्यास मदत करतं आणि आतड्यांमध्ये साचलेली घाण सहज बाहेर टाकतं. नाशपाती नियमित आहारात घेतल्यास गॅस, पोटफुगी, अपचन आणि बद्धकोष्ठता यांसारख्या तक्रारी दूर राहतात. हे फळ पचन संस्थेतील नैसर्गिक हालचाल सुधारतं आणि आतड्यांची क्रिया नियमित ठेवतं. त्यामुळे पोट हलकं वाटतं आणि शरीराला ताजेतवानेपणा मिळतो. नाश्त्यात किंवा मधल्या वेळच्या खाण्यात नाशपातीचा समावेश केल्यास शरीर निरोगी राहण्यास मदत होते आणि एक चांगला नैसर्गिक पर्याय मिळतो. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.